नमस्कार, मी जयेश बनकर. परिपत्रक निघालेलं आहे सरकारकडून, त्यांनी सांगितलेलं आहे. चला तर मग आपण बघून घेऊया. लाडकी बहीण योजना अपात्र निकष नवीन अपडेट आलेले आहे. नमस्कार बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठे बदल झालेले आहेत. खालील दिलेल्या अटीपैकी एखादी जरी लागू झाली नसेल तर तुम्ही अपात्र ठराल. वयोमर्यादा, फॉर्म भरताना तारीख महत्त्वाची आहे. नारी शक्तिदूत ॲपवरून फॉर्म भरला असेल 17 जुलै 2024 पर्यंत वय 21 पूर्ण आवश्यक आहे. वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल 30 सप्टेंबर 2024 रोजी 21 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. 18 जानेवारी 2025 पर्यंत 65 वर्षापेक्षा जास्त असल्यास अपात्र ठराल. 2. जन्मतारीख जुळालीच पाहिजे. आधार कार्ड व अपलोड केल्यावर कागदपत्रावरील जन्मतारीख वेगळी असल्यास अर्ज बाद केला जाईल. दोन्हीवर एकच तारीख असणे बंधनकारक आहे. 3. कुटुंबातील जास्तीत जास्त महिला 2 पात्र असतील. एका कुटुंबात फक्त 2 महिला लाभ घेऊ शकतात, एक विवाहित प्लस एक अविवाहित. उदाहरणार्थ सासू, सून किंवा 2 बहिणी अर्ज केल्यास केवळ एकच पात्र, दुसरी अपात्र. रेशन कार्डमध्ये बदल केले तरी जुने रेशन कार्डच ग्राह्य धरले जाईल. 4. परप्रांतीय आणि स्थलांतरित महिलांची तपासणी. परप्रांतीय महिलांनाही ह्याच अटी लागू असतील. स्थलांतरित महिला असल्यास बाल विकास प्रकल्प अधिकारी तपासणी करतील. सूचना: या सर्व अटी लाडकी बहीण योजनाच्या अद्ययावत नियमानुसार आहेत. अर्ज करण्यापूर्वी अटी नीट वाचा, अन्यथा लाभ बंद होऊ शकतो. अशा सरकारी योजना अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.